नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे. आज मी आपल्याला हरभरा पिकाच्या लागवडीचं एकरी वीस क्विंटल साध्या सोप्या पद्धतीनं, पेरणी पद्धतीनं उत्पादन घ्यायचं याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामात येणारे हरभरा हे द्विदलवर्गीय पीक असून या पिकाचे क्षेत्र दिवसेंदिवस वाढत चालले आहे. हरभरा हे थंड हवामानात येणारे पीक असल्या कारणाने तसेच कमी पाणी, त्याच पद्धतीने कमी खर्चात येणारे पीक आहे. हरभरा पिकाची शासनातर्फे हमीभावाने खरेदी चालू असल्यामुळे दरवर्षी या पिकाचे लागवडीखालील क्षेत्र वाढत चालले आहे. सुरुवातीला पाहूया या पिकासाठी लागणारी जमीन, जमिनीची मशागत, त्याच पद्धतीनं या पिकाला लागणाऱ्या हवामानाबद्दल माहिती. हरभरा या पिकासाठी मध्यम कसदार त्याच पद्धतीनं काळ्या जमिनीची निवड करणं गरजेचं असतं. हल्ली आपल्या हरभरा पिकाचं उत्पादन दिवसेंदिवस घटत चाललं आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे शेतीमध्ये तणनाशकाचा त्याच पद्धतीनं रासायनिक खतांचा वाढता वापर हा आहे. या सर्व कारणांमुळेच आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होत चाललेला आहे. तर सुरुवातीला पाहूया जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढवावा याबद्दल माहिती. खरीप सीझन संपल्यानंतर पहिली पाळी मारण्याच्या अगोदर एकरी चार ते सहा टन चांगला कुजलेला शेणखत किंवा दोन ते तीन टन ऊसाची मळी किंवा दोन ते तीन टन कोंबड खत किंवा चार ते पाच टन गांडूळ खत किंवा चार ते पाच टन चांगला कुजलेला कंपोस्ट खत घालावा. जर आपण उन्हाळ्यात ही खते नांगरणीनंतर टाकली असतील तर रब्बी सीझनला टाकण्याची गरज नाही. तर या पद्धतीनं तुम्ही खतं टाकून त्यानंतर एक ते कुळवाच्या पाळ्या मारायच्या, त्यानंतर त्यानंतर जमीन पेरणीसाठी आपल्याला तयार करायची आहे. यामुळे आपल्या जमिनीचा पोत सुधारणार आहे, उपयुक्त जीवाणूंची तसेच गांडुळांची संख्या वाढणार आहे, सेंद्रिय कर्ब म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहे. तर या सुरुवातीला केलेल्या कामामुळे, मशागतीमुळे आपल्या हरभरेचं एकरी दोन ते तीन क्विंटलनं ॲव्हरेज उत्पादन वाढणार आहे. या पिकासाठी मध्यम तापमान त्याच पद्धतीनं आर्द्रतेची गरज असते. या पिकासाठी थंड हवामान चांगल्या प्रकारे मानवते. आता पाहूया विविध वाणांबद्दल माहिती. हरभरा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला चांगल्या सुधारित त्याच पद्धतीनं संकरित वाणाची निवड करायची आहे. त्यासाठी आपण विद्यापीठाने विकसित केलेल्या त्याच पद्धतीनं खाजगी कंपन्याच्या चांगल्या वाणाची निवड करू शकतो. यामध्ये आपण सध्या प्रचलित असणारे त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये चांगली वा मागणी असणारे चांगले उत्पादन देणारे वाण जसे digvijay आहे, jaki ब्याण्णव अठरा, अंकुर कंपनीचा चिराग हरभरा आहे, फुले विश्वराज आहे, P D K V Kanak, P D K V Kanchan, Himmat हरभरा, जानकी हरभरा. तर या पद्धतीच्या वाणांची आपण बागायती क्षेत्रासाठी विक्रमी उत्पादन घेण्यासाठी निवड करू शकतो. आता पाहूया बीज प्रक्रियेविषयी माहिती. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस हरभरा पिकामध्ये मर रोगाची समस्या वाढत चालली आहे. त्याच पद्धतीनं मुळकूज रोगाची समस्या देखील वाढत चालली आहे. बियाण्याला पेरणीच्या अगोदर दोन तीन तास अगोदर बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. त्यासाठी त्यामध्ये जसं बी एस एफ कंपनीचं झेलोरा, बायर कंपनीचं एव्हरगोल, इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट, तर या प्रकारच्या बुरशीनाशकांचा त्याच पद्धतीनं बीज प्रक्रिया करत असताना रायझोबियम जीवाणू, त्यासोबत पी एस बी म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू लावायचा आहे. त्याच पद्धतीनं शेवटी याला ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी याची बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्या हरभऱ्याच्या उत्पन्नामध्ये दहा ते पंधरा टक्के वाढ होते, हे आपल्या विद्यापीठानं संशोधनार्थी सिद्ध केलेलं आहे. म्हणजे आपलं एक ते सव्वा क्विंटल उत्पादन वाढणार आहे. यानंतर पाहूया लागवडीचा कालावधी, त्याच पद्धतीनं लागवडीची पद्धत तसेच खत व्यवस्थापन याबद्दल माहिती. हरभरा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी हरभरा पिकाचे रब्बी सीझनला पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये पेरणी करणं गरजेचं असतं. हरभऱ्याची पेरणी ट्रॅक्टरच्या सहाय्यानं करायची आहे. पेरणी करण्या अगोदर आपल्या हरभरा पिकाला बेसल डोस, रासायनिक खताचा बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. तर बेसल डोस टाकत असताना आपल्याला आपल्या माती परीक्षण रिपोर्टनुसार खताचा डोस ठरवायचा आहे. तुम्हाला उदाहरणादाखल मी एक खताचा डोस तुम्हाला सांगतो, त्यानुसार देखील आपण त्या पिकाचं नियोजन करू शकता. तर पेरणी अगोदर खरीप पीक निघाल्यानंतर शेवटची पाळी मारण्या अगोदर एक एकर क्षेत्रासाठी दोन ते तीन बॅग दाणेदार किंवा पावडर स्वरूपातलं सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला तळवटावर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धी बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं दाणेदार ह्युमिक एक बॅग मिक्स करायचे आहे. त्याच पद्धतीनं मर रोग जास्त लागत असेल तर त्याच्यामध्ये एक ते दोन किलो ट्रायकोडर्मा पावडर मिक्स करायचे आहे. पेरणी पाळी मारण्याच्या अगोदर हा खत सर्व मिक्स करून शेतामध्ये सर्व ठिकाणी आपल्याला समसमान फेकून टाकायचा आहे. फेकून टाकल्यानंतर त्याला पाळी मारायची आहे. पाळी मारल्यानंतर शेतामध्ये खत योग्य प्रकारे मिसळून जाईल. नंतर रोटावेटरच्या सहाय्यानं सर्व खत रोटावेटर मारून जमिनीमध्ये मिक्स करून घ्यावायचं आहे. त्यानंतर जमीन पेरणीसाठी आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना तुमची जमीन जर हलकी किंवा मध्यम स्वरूपाची असेल तर दोन ओळीमध्ये बावीस इंच अंतर ठेवून पेरणी करायची आहे. त्याच पद्धतीनं पेरणीसाठी एकरी बावीस ते चोवीस किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. जर आपली जमीन खोल काळी भारी असेल तर आपण दोन वळीमध्ये चोवीस इंच अंतर ठेवून पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना आपल्याला एकरी अठरा ते वीस किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीची आपली जुनी जी पेरणी आहे, ज्याला आपण दुंडेची पेरणी म्हणतो, बावीस इंच चोवीस इंच, तर या पद्धतीनं आपल्याला पेरणी करायची आहे. तर पेरणी पद्धतीमध्ये केलेला हा बदल म्हणजेच दुंडेची पेर केल्यामुळं आपल्या हरभरा झाडाला भरपूर हवा, सूर्यप्रकाश मिळणार आहे. त्याच पद्धतीनं फुटव्यांची संख्या देखील वाढणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे आणि पेरणी पद्धतीत केलेल्या या बदलामुळे आपल्या हरभरा पिकाचे एकरी दोन ते अडीच क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. पेरणी करायच्या आधी बेसल डोस टाकायचा आहे, त्यानंतर पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना मग आपण वीस वीस झिरो तेरा, बारा बत्तीस सोळा, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, नऊ चोवीस चोवीस, चौदा पस्तीस चौदा, तर यांच्यापैकी एका एखादा ग्रेड एक ते दीड बॅग पेरणी करताना हा खत आपल्यानंतर पेरायचा आहे. आणि राहिलेला जो खताचा डोस आहे, बाकी खत आपण फवारणी ग्रेडद्वारे देणार आहात किंवा जर हरभऱ्याची वार कमी असेल तर कोळपणी करण्याच्या आधी दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग आणि त्याच्यामध्ये अर्धी बॅग बेनसल्फ आपण मिक्स करून शेतामध्ये फेकून टाकणार आहात. बेसल डोस टाकल्यामुळे आपल्या हरभरा पिकाचं एकरी दोन ते अडीच क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. आता पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. हरभरा पिकाची पेरणी केल्यानंतर या पिकाला वेळेत तण व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. पहिल्या पंचेचाळीस दिवसामध्ये योग्य प्रकारे तण व्यवस्थापन केल्यानंतर आपल्या उत्पादनात नक्कीच वाढ होते. कोळपणी, वखरणी, डवरणी पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला हरभरा पिकाला करायची आहे. जर आपल्या शेतामध्ये हरभऱ्याची जास्त मर होत असेल तर पहिली कोळपणी आपल्याला वीस ते बावीस या दिवशी करायची आहे आणि दुसरी कोळपणी तीस ते बत्तीस दिवसाच्या दरम्यान करायची आहे, जेणेकरून जमिनीतील बुरशीचं जाळं नष्ट होईल, जमीन तापल व मर रोगाचा प्रादुर्भाव देखील कमी होईल. तर या पद्धतीनं मर होत नसेल तर फक्त पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान एक कोळपणी करायची आहे. कोळपणी करत असताना मी तुम्हाला एक छोटासा बदल सांगणार आहे. कोळपणी करण्या अगोदर एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस तुम्हाला प्लस त्याच्यासोबत अर्धी बॅग बेन्सल खत मिक्स करायचं आहे. कोळपणीच्या आधी सर्व शेतामध्ये विस्कटून टाकायचं आहे, त्यानंतर कोळपणी करायची आहे. कोळपणी करत असताना आपली ही जी कोळपेची फास आहे, फासच्या वर एक बारक करुंगुळ एवढं लहान छोटंसं दाव तुम्हाला घ्यायचं आहे. फासच्या वर दोन ते तीन वेळे त्या डुब्याला आपल्या द्यायचे आहे. त्यानंतर वेढे दिल्यानंतर डुबताना आपल्याला ज्या पद्धतीनं आपण ऊसाला छोटी भरणी मोठी बांधणी करतो त्याच पद्धतीनं तुम्हाला कोळपणी करत असताना हरभऱ्याला थोडी थोडी मातीची भर देणं गरजेचं आहे. मातीची भर दिल्यानंतर मुळ्यांचा झारवा वाढणार आहे. त्याच पद्धतीनं अन्नद्रव्याचं मुळांवाटे चांगल्या प्रकारे शोषण होणार आहे. हरभऱ्याच्या झाडाला तुमच्या जास्तीत जास्त फुटवा होणार आहे आणि फुलकळीचं प्रमाण आपलं वाढणार आहे. कोळपणी झाल्यानंतर आपल्या हरभरा पिकाचा अधिक फुटवा होण्यासाठी आपल्याला हरभऱ्याचा शेंडा खुडणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारचं शेंडा खुडणी यंत्र उपलब्ध आहे. तर या शेंडा खुडणी यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला शेंडा खुडणी करायची आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या हरभऱ्याचा जास्तीत जास्त फुटवा होणार आहे. फुटवा झाल्यामुळं फुलकळीची संख्या देखील वाढणार आहे. आपल्या हरभरा पिकाच्या उत्पन्नात दोन ते अडीच क्विंटलनं एकरी उत्पन्नात वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला हरभऱ्याच्या तीन महत्त्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. हरभऱ्याची पहिली आणि महत्त्वाची अवस्था आहे वाढीची आणि फुटव्याची अवस्था. पंधरा दिवसापासून ते चाळीस दिवसापर्यंत आपल्या हरभऱ्याला वाढ आणि फुटवा चांगल्या प्रकारे चालू असते. त्याच पद्धतीनं दुसरी अवस्था आहे फुलांची अवस्था. पस्तीस ते चाळीस दिवसापासून साठ ते पासष्ट दिवसापर्यंत हरभरा पिकाला फुलाची अवस्था चालू असते. आणि तिसरी महत्त्वाची अवस्था आहे गाठे भरण्याची अवस्था, गाठ्यांमध्ये दाणे भरण्याची अवस्था. सत्तर ते ऐंशी दिवसापासून शंभर एकशे दहा दिवसापर्यंत आपल्याला हरभऱ्यामध्ये गाठे भरण्याची तसेच गाठे फुगण्याची अवस्था चालू असते. तर ह्या तीन महत्त्वाच्या अवस्थेमध्ये हरभरा पिकाचे आपल्या पाणी व्यवस्थापन त्याच पद्धतीनं योग्य प्रकारे कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर सुरुवातीला पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. हरभरा या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. हे कमी पाण्यात येणारं पीक असल्यामुळे आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार त्याच पद्धतीनं पोत जसा आहे त्या पद्धतीनं आपण दोन ते तीन पाण्याच्या पाळ्या या हरभरा पिकाला देऊ शकतो. जर परतीचा पाऊस जास्त झालेला असेल तर हा या ओलीवर आपण हरभऱ्याची पेरणी करावी. त्याच पद्धतीनं फुले लागण्याच्या आधी एक हलकसं पाणी आपण दोन ते तीन तास स्प्रिंकलरच्या सहाय्यानं त्याला द्यावं आणि शेवटचं पाणी हरभऱ्याला गाठे भरण्याच्या अवस्थेमध्ये गाठे फुगण्यासाठी व मोठे होण्यासाठी दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं आपली जमीन हलकी मध्यम असेल, त्याच पद्धतीनं परतीचा पाऊस कमी झालेला असेल तर रान ओलवून देखील आपण हरभरा पिकाची पेरणी करू शकतो. सुरुवातीची आपण पाणी बी उगवण्यासाठी त्याच पद्धतीनं दुसरं पाणी त्याला वाढीसाठी पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं शेवटचं पाणी घाटे भरण्याच्या अवस्थेत द्यायचं आहे. तर या पद्धतीनं आपण ड्रिपच्या सहाय्यानं, स्प्रिंकलरच्या सहाय्यानं, मिनी स्प्रिंकलर तसेच रेन पाईपच्या सहाय्यानं हरभरा पिकाला पाणी देऊ शकतो. पाणी देत असताना नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं आहे. हरभरा पिकाला अवेळी तसेच अति पाणी देणे टाळावे. आता पाहूया कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. हरभरा या पिकाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये शेंडे अळी, त्याच पद्धतीनं उंट अळीचा प्रादुर्भाव होतो. त्याच पद्धतीनं घाटे भरत असताना घाटे अळीचा प्रादुर्भाव होतो. सुरुवातीला आपण पाहूया की या कीटकांचं एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीनं आपण कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो त्याबद्दल माहिती आहे. हरभरा पिकाची पेरणी करत असताना आपल्याला त्यामध्ये शंभर ते दीडशे ग्राम ज्वारी किंवा मका यांचं हिरवा टाकायचा आहे. त्या ठिकाणी पक्षी बसण्यासाठी येतील, त्यांना हरभऱ्यावर दिसलेली आळी त्या ठिकाणी ती वेचून खाणार आहे. त्याच पद्धतीनं हरभऱ्याच्या कडेला बाजून आपल्याला करडी या पिकाच्या चार चार ओळी घालायच्या आहे, जेणेकरून आपल्या मुख्य पिकावरली आळी त्या करडीवर जाणार आहे आणि सापळा पिकामुळं आपल्या मुख्य पिकाचं संरक्षण होणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला हरभरा पिकामध्ये पक्षी थांबे तयार करायचे आहे. हरभरा पिकापेक्षा दीड ते दोन फूट अशी उंच काठी घ्यायची आहे, त्याला एक आडवी काठीवर बांधायचे आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला पंचवीस ते तीस ठिकाणी शेतामध्ये आपल्याला पक्षी थांबे तयार करायचे आहे. त्या ठिकाणी पक्षी विसाव्यास येतील व त्यांना हरभऱ्यावर दिसलेली आळी वेचून खाणार आहे. त्याच पद्धतीनं आपण हरभरा पिकामध्ये कामगन सापळे, ज्याला फेरोमोन ट्रॅप किंवा नरसाळे सापळे, फनल ट्रॅप असं देखील म्हणतात, तर एक एकर हरभरा क्षेत्रामध्ये आपल्याला तीन ते चार असे सापळे लावायचे आहेत. या प्रकारे आपण घाटे आळीचं चक्र खंडित करू शकतो. तर या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला कामगन सापळ्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं शेतामध्ये आपल्याला लिंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं शेतामध्ये आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करून सुरुवातीला किडीचं नियंत्रण करायचं आहे. जर कीड जास्त प्रमाणात आली तर त्या ठिकाणी आपण जैविक तसेच रासायनिक कीड नियंत्रण पद्धतीचा आपला वापर करायचा आहे. नंतर आता हरभरा पिकावर कोणकोणते रोग येतात याबद्दल आपण माहिती पाहूया. तर अलीकडच्या काळात हरभरा पिकामध्ये जास्त मर रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, मुळकूज रो रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्याच पद्धतीनं तांबेरा, भुरी या देखील रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. यानंतर पाहूया या पिकाला विक्रमी उत्पादनासाठी लागणाऱ्या फवारणीच्या नियोजनाबद्दल माहिती. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे हरभरा पिकाच्या ज्या तीन महत्त्वाच्या अवस्था आहेत त्या अवस्थेमध्ये आपल्याला कीड व रोग व्यवस्थापन योग्य प्रकारे करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी हरभरा पिकाला आपल्या पहिली फवारणी बारा ते तेराव्या दिवशी पेरणीनंतर घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपल्याला दहा हजार पी पी एमच्या तीव्रतेचा लिंबोळी अर्क, त्याच पद्धतीनं एन पी के कन्सोर्डियम याची पहिली फवारणी करायची आहे. त्याच पद्धतीनं दुसरी फवारणी आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान फुटवा त्याच पद्धतीनं योग्य प्रकारे वाढ व्हावी यासाठी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा एकोणीस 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 तर अशा प्रकारे विद्राव्य खतांच्या ग्रेडचा आपल्याला वाढीच्या पिकाच्या अवस्थेनुसार वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं जमिनीच्या मगदुरानुसार पोतनुसार एक खताचा ग्रेड घ्यायचा आहे. त्यामध्ये एक अळीनाशक, त्याच पद्धतीनं एखादे अंतर्प्रवाही बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं तिसरी फवारणी आपल्याला फुलाच्या अवस्थेमध्ये घेणं गरजेचं आहे. तिसरी फवारणी हरभरा पिकाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस दोन ते पाच टक्के फुलाची अवस्था चालू होईल त्यावेळेस फुलांची अवस्था अतिशय नाजूक असते. फुलांच्या अवस्थेमध्ये पाण्याची ओढ पडल्यानंतर फुलांची गळ होते. त्याच पद्धतीनं हिवाळ्यामध्ये बऱ्याचदा धुई धुके यांचा देखील प्रादुर्भाव हरभऱ्याच्या फुलावर आढळून येतो. धुई धुक्यामुळे अधिक प्रमाणात हरभऱ्याची फुलगळ होते, उत्पन्नात घट होते. त्याच पद्धतीनं रोग किडींपासून देखील फुले अवस्थेमध्ये फुलांचे संरक्षण करणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत, एक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, त्याच पद्धतीनं एक फुलविक बेस्ट टॉनिक. तर या पद्धतीनं आपल्याला तिसरी फवारणी फुलांचं रक्षण करण्यासाठी, आळीपासून रक्षण करण्यासाठी झाडांचं तरी तिसरी फवारणी घ्यायची आहे. आणि शेवटची फवारणी हरभऱ्याला गाठे भरण्यासाठी, त्याच पद्धतीनं गाठे फुगण्यासाठी शेवटची फवारणी सत्तर ते ऐंशी या दिवसांच्या दरम्यान घ्यायची आहे. त्यासाठी झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत, याच्यामध्ये एक आळीनाशक, एक चांगलं बुरशीनाशक तांब्यारा रोग शेवटी येतो त्यासाठी. त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये जी ए म्हणजे जिबरेलिक ऍसिड, तर या संजीवकाचा गाठे फुगवण्यासाठी आपला वापर करायचा आहे. वातावरणातल्या बदलामुळं आपल्या माती परीक्षण रिपोर्टनुसार तसेच जमिनीच्या प्रकारानुसार या फवारणीमध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानेच आपल्याला सर्व औषधांच्या फवारण्या घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीनं मी आपल्याला हरभरा पिकाच्या चार फवारण्याचं नियोजन सांगितलं आहे. तर वेळेवर चार फवारण्या घेतल्यामुळं आपल्या हरभरा पिकाच्या उत्पन्नात एकरी दोन ते अडीच क्विंटलनं वाढ होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आता शेवटी पाहूयात की आपल्या हरभरा पिकाचं एकरी वीस क्विंटल उत्पादन कशा प्रकारे वाढणार आहे त्याबद्दल माहिती. तर सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं आहे की सरासरी सात ते आठ क्विंटल प्रति एकर एवढं आपलं सध्या हरभरा पिकाचं एकरी उत्पादन आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे मुद्दे सांगितले आहेत तर त्याच्यामध्ये बदल केल्यानंतर कसं कसं उत्पादन वाढणार आहे तर याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सुरुवातीला मी सांगितलंय तुम्हाला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी, ते सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळे, ऑर्गॅनिक कार्बन वाढवल्यामुळे, जमिनीचा पोत सुधारल्यामुळे आपलं एकरी दोन ते तीन क्विंटल उत्पादन वाढणार आहे. तर पहिला आहे आपला आठ क्विंटल, आठ आणि ही दोन क्विंटल, तर दहा क्विंटल झालं. त्यानंतर बीज प्रक्रियेमुळे एक क्विंटल उत्पादन वाढणार आहे, दहा आणि एक क्विंटल अकरा क्विंटल. त्यानंतर पेरणीपूर्वी आपण बेसल डोस दिलाय आपल्या जमिनीला, तर या बेसल डोसमुळे आपलं अडीच क्विंटलनं आपलं उत्पादन वाढणार आहे, अकरा आणि अडीच. तर या पद्धतीनं साडेतेरा क्विंटल उत्पन्न. त्याच पद्धतीनं पेरणीत आपल्याला बदल करायचा आहे, पेरणी बावीस इंच किंवा चोवीस इंचाची पेर करायची आहे. पेरणी केल्यानंतर कोळपणी करताना मातीची भर द्यायला तुम्हाला सांगितलं आहे. तर या पद्धतीनं आपला पेरणी पद्धतीत बदल केल्यामुळे आपलं अडीच क्विंटलनं उत्पन्न वाढणार आहे, साडेतेरा आणि अडीच सोळा क्विंटल. त्यानंतर आपल्याला शेंडा खुडणे ही एक तुम्हाला पद्धत सांगितलं आहे. तर शेंडा वेळेवर खुडणी केल्यामुळं आपल्या उत्पन्नात एकरी दोन क्विंटलनं वाढ होणार आहे, सोळा आणि दोन अठरा क्विंटल. आणि शेवटी तुम्हाला सांगितलं आहे हरभरा पिकाला वेळेवर चार आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत. हे चार फवारण्या वेळेवर घेतल्यामुळं आपल्याला एकरी दोन क्विंटलनं उत्पन्न वाढणार आहे, अठरा आणि दोन वीस क्विंटल. तर या पद्धतीनं आपलं अठरा ते वीस क्विंटल ज्या शेतकरी बांधवांचं योग्य आणि वेळेवर नियोजन असेल, व्यवस्थापन असेल काटेकोर, त्या शेतकरी बांधवांना वीस बावीस क्विंटल पर्यंत देखील एकरी हरभरा पिकाचं उत्पादन निघू शकतं. तर या पद्धतीनं आपल्याला आपल्या हरभरा पिकाचं नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आजची ही जी माहिती आपल्याला सांगितलं आहे ती आम्ही शेतामध्ये गेल्या वर्षी केलेले वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग पद्धत विकसित केलेली आहे. ज्या शेतकरी बांधवा बांधव या वर्षी सर्व गोष्टींचे सुरुवातीपासून शेवटपर्यंत काटेकोरपणे नियोजन व व्यवस्थापन करणार आहेत, त्या सर्व शेतकरी बांधवांना या रब्बी सीझनमध्ये हरभरा पिकाचे विक्रमी उत्पादन निघणार आहे. भविष्यकाळात आणखी काही नवीन माहिती तंत्रज्ञान आलं हरभरा पिकाच्या उत्पादन वाढीचं तर त्याची देखील माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. शेतकरी मित्रांनो, आजची हरभरा पिकाविषयीची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला आपल्या शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवता येतील.
शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये आपल्या शेतीचे आरोग्य चांगले ठेवून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.